JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
जाधव साहेब, वडोल गावामध्ये जे गणेशोत्सव मंडळ आहे किंवा घरगुती गणेशोत्सव, त्यांच्यासाठी या ठिकाणी विसर्जनासाठी कृत्रिम तलावाची जी व्यवस्था केली आहे आणि या ठिकाणी जे तलावाची व्यवस्था झाल्यानंतर अनेक अ, गणेशोत्सव मंडळाला आणि घरगुती गणेशोत्सवाच्या परिवारांना त्याचा लाभ मिळणार आहे. तर ही संकल्पना कशी आली तुम्हाला?
अ, स- सर्वांना पहिली गोष्ट, सर्व गणेश भक गणेश भक्तांना माझ्याकडनं गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वडोल गावामध्ये खूप रहिवासी संघटना आहेत, खूप लोक रहिवासी आहेत. त्याच सं त्याच संदर्भात आजूबाजूचा परिसर म्हणजेच आनंदनगर, सम्राट अशोकनगर, रेणुका सोसायटी, संतोषनगर, गुडराज टावर इकडचे मोठ्या लो मोठ्या संख्येने लोक भक्तिभावनेने आपल्या घर घरगुती गणपती बसवतात. त्यांना पायपीट करून खूप लांब गणपती विसर्जनासाठी जावं लागतं. तर यावर्षी यशोदा सामाजिक संस्थेतर्फे व तसेच रिपब्लिकन सेना या विद्यमानाने आम्ही या माझ्या स्वखर्चाने इथे कृत्रिम तलावाची निर्मिती करण्यात आलेली आहे. कृत्रिम तलावामध्ये आपले ज्या आपल्या घरगुती ज्या मूर्त्या आहेत त्या संदर्भात मी निवेदन व प पत्रिका छापलेल्या आहेत आणि लोकांना वाटण्यात पण आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये असं आहे की आपले आपल्या घरगुती गणपतीचं रीतसर इथं धार्मिक पद्धतीने विसर्जन करण्यात येईल व त्या संदर्भात घरगुती गणपती सजावट ही सुद्धा स्पर्धा मी येत आयोजित करण्यात आलेली आहे. त्या स्पर्धेमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे त्या पॅम्पलेटवरती. त्याच्यामध्ये जर आपण घरगुती सजावटची एक मिनिटाचा व्हिडिओ त्या व्हॉट्सअपला पाठवून त्या संदर्भात पहिलं बक्षीस हे पाच हजारचं आहे, दुसरं बक्षीस तीन हजारचं आहे व तिसरं बक्षीस पंधराशे रुपयाचं आहे. व याच्या ह्या या स्पर्धेमध्ये सर्व भाग घेणाऱ्यांना सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देण्यात येईल.